बरेलीच्या शांत परिसरात एका बॉलिवूड अभिनेत्रीच्या घराबाहेर गोळीबार होतो. तिला धमक्या येतात. गुन्हेगार गोल्डी ब्रार ह्या हल्ल्याची जबाबदारी घेतो. पोलीस यंत्रणा सतर्क होते. C C T V footage, number plate, mobile location, तुकड्या तुकड्यामध्ये पुरावे एकत्र जोडले जातात. मग ते दोन आरोपी गाझियाबादमध्ये एका एन्काउंटरमध्ये मारले जातात. पण हे सगळं कशामुळे, का? त्या अभिनेत्रीचा ह्यात काय दोष होता? एवढंच नाही तर या सगळ्या प्रकरणामध्ये त्या अभिनेत्रीच्या वडिलांनी उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांचे आभार मानले. मग सगळ्यांनाच प्रश्न पडला की योगी आदित्यनाथ यांचा या प्रकरणात काय संबंध आहे? खरा सूत्रधार कोण आहे? हल्ल्याचा उद्देश फक्त धमकी होता की आणखी मोठं काही? आणि सर्वात महत्त्वाचं, पुढचं टार्गेट कोण असणार आहे? हे सगळं आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी अर्णित जोशी आणि आपण पाहत आहात cut to cut. सध्या भारतामध्ये वेगवेगळ्या धर्मगुरूंचं क्रेज वाढत जात आहे आणि अनेक भारतीय त्यांची आख्यानं ऐकायला जातात. अनेक धर्मगुरू स्वतःच्या फायद्यासाठी श्रद्धाळूंना वापरतात, खोटे आश्वासनं देखील देतात आणि अंधश्रद्धेला खतपाणी घालतात. असं वक्तव्य बॉलिवूड अभिनेत्री दिशा पटानीची बहीण खुशबू पटानी यांनी केलं होतं. पण का केलं होतं? तर धर्मगुरू अनिरुद्धाचार्य महाराज ज्यांनी सार्वजनिक भाषणात पंचवीस वर्षाच्या मुली ज्यांनी अजून विवाह केला नाही किंवा लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये आहेत त्या चौ पाणी मुंह मारके आती है, अर्थातच या प्रकारच्या मुली अनेक पुरुषांशी संबंध ठेवतात अशी टिप्पणी केली होती. ह्यामुळे मेजर खुशबू पटानी यांनी पहिल्यांदा मी दाखवलं तसं वक्तव्य केलं. बरं, याचसोबत सोशल मीडियावर असंही viral होतंय की खुशबू पटानीने प्रेमानंद महाराजांबद्दलही चुकीचं वक्तव्य केलं, पण त्याचे पुरावे कुठेच मिळाले नाही आणि ह्यावर खुशबू पटानी यांनी उत्तरही दिलं. ऑफिशियल क्लिअरिफिकेशन, मला असं कळलंय की माझं नाव आदरणीय आध्यात्मिक व्यक्तिमत्व प्रेमानंद महाराजांशी जोडणारी खोटी गोष्ट ऑनलाईन viral केली जाते, पण त्यांच्याबद्दल मी काही लिहिलेलं नाहीये, माझ्यावर हे खोटे आरोप होत आहेत. सोबतच तिने अनिरुद्धाचार्य महाराजांबद्दल स्पष्ट सांगितलं, माझ्या टिप्पण्या अनिरुद्धाचार्य यांनी महिलांबद्दल केलेल्या अपमानास्पद वक्तव्याला उत्तर म्हणून होत्या आणि त्या पूर्णपणे त्यांच्यावर केंद्रित होत्या. लोक माझ्या शब्दाचा वाईट उपयोग करतायत आणि हे पाहून मला वाईट वाटतंय. पण हे प्रकरण गोळीबारापर्यंत कसं गेलं? तर गोल्डी ब्रार आणि रोहित गोडारा यांच्या टोळीने या वक्तव्याला धार्मिक श्रद्धेचा अपमान मानलं. पण खुशबू पटानी यांना असं वाटलंही नसेल की या वक्तव्यामुळे धार्मिक भावना दुखावल्या जातील. बरं, या गोष्टीला काही महिनेच झाले असतील तर लगेचच अकरा सप्टेंबरला त्यांच्या बरेलीमधल्या घरासमोर दोन अज्ञात व्यक्तींनी गोळीबार केला. त्यावेळी घरामध्ये दिशा पटानी यांचे वडील जगदीश सिंग पटानी, जे निवृत्त डीएसपी आहेत, तिची आई आणि सोबतच बहीण मेजर खुशबू पटानी हे होते. पण सुदैवाने या गोळीबारात कोणीही जखमी झालं नाही. दुचाकीवर आलेल्या दोन हल्लेखोरांनी घराबाहेर अंधाधुंद गोळ्या झाडल्या आणि काही वेळातच घटनास्थळावरून पसार झाले. पण घराबाहेर भिंतीवर आणि दरवाजावर गोळ्यांचे ठसे स्पष्टपणे उमटलेले दिसतात. त्यानंतर काही तासातच सोशल मीडियावर कुख्यात गँगस्टर गोल्डी ब्रार आणि रोहित गोडारा यांच्या टोळीने या हल्ल्याची जबाबदारी घेतली. कथाकार अनिरुद्धाचार्य महाराज यांच्याबद्दल केलेल्या वक्तव्याचा बदला म्हणून हा हल्ला करण्यात आलाय असं त्यांनी सांगितलं.
ही गोळीबाराची घटना फक्त एक ट्रेलर आहे, पुढच्या वेळी कोणीही जिवंत राहणार नाही अशी थेट धमकी त्यांनी दिली आणि कोणालाच दुखापत झाली नाही. यामुळे या हल्ल्यामागे केवळ धमकी देण्याचा उद्देश आहे असं पोलिसांनी सांगितलं. या घटनेमुळे परिसरामध्ये भीतीचं वातावरण पसरलं. या घटनेनंतर लगेचच बरेली पोलिसांनी तपास सुरू केला. सीसीटीव्ही फुटेज, लोकांचे जबाब आणि काही पुरावे याच्या आधारे गोळीबार करणाऱ्या गुन्हेगारांचा तपास केला. तपासातून हे स्पष्ट झालं की ते आरोपी उत्तर प्रदेशमध्ये लपलेले आहेत. म्हणून युपीच्या स्पेशल टास्क फोर्स आणि दिल्ली पोलिसांच्या विशेष पथकाने कारवाई सुरू केली. त्या गुन्हेगारांचा शोध घेऊन पंधरा सप्टेंबरला मध्यरात्री गाझियाबादमध्ये त्या दोघांचा एन्काउंटर केला आणि त्यातून असं कळलं की हे दोघे गोल्डी ब्रारचे मुख्य शार्पशूटर अरुण आणि रवींद्र उर्फ कल्लू हे होते. पोलिसांनी त्यांना ठार केल्यानंतर त्यांच्याकडून पाकिस्तान मार्गे तस्करी केलेल्या जिगाना पिस्तूल, ग्लॉक पिस्तूल आणि जिवंत कडतुसे जप्त करण्यात आली. आता प्रश्न असा उरतो की उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांचा या सगळ्यामध्ये काय संबंध आहे? तर जगदीश पटानी यांनी गुन्हेगारांचा एन्काउंटर झाल्यानंतर सोशल मीडियावर योगी आदित्यनाथ यांचे आभार मानत एक व्हिडिओ पोस्ट केला, ज्यात ते म्हणाले की मी माझ्या आणि माझ्या कुटुंबियांच्या वतीने उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांचे आभार मानतो. त्यांनी मला आश्वासन दिल्याप्रमाणे त्यांनी गुन्हेगारांचा शोध काढला आणि कठोर कारवाई केली. मी आज मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांच्याशी संवाद साधला आणि त्यांचे आभार मानले, कारण त्यांच्या मार्गदर्शनाखाली उत्तर प्रदेश सरकार आणि उत्तर प्रदेश पोलीस भयमुक्त समाजाचं स्वप्न पूर्णपणे साकार करत आहेत. म्हणजेच या गुन्हेगारांना पकडून संपवण्यामागे योगी आदित्यनाथ यांचा हात हे स्पष्ट झालं. पोलिसांच्या मते या घटनेमागे गँगस्टर टोळीचा उद्देश केवळ भयाचं वातावरण तयार करणं हा होता. दिशा पटानी व तिच्या कुटुंबियांवर थेट व्यक्तिगत वैर नव्हतं, पण गुन्हेगारी टोळ्याने स्वतःची दहशत निर्माण करण्यासाठी सेलिब्रिटी व्यक्तींना टार्गेट करून धमक्या देतात. या घटनेनंतर बरेली पोलिसांनी पटानी कुटुंबियांच्या सुरक्षतेत वाढ केली आणि सोबतच बाकीच्या गुन्हेगारांना शोधण्यासाठी कारवाई सुरू केली. तुम्हाला काय वाटतं, खुशबू पटानी यांचं वक्तव्य बरोबर होतं की चुकीचं? त्यांच्या घरावर झालेल्या हल्ल्यामागे खरंच गोल्डी ब्रारचा हात आहे की अनिरुद्धाचार्य महाराजांनी हे करवलंय? कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच रोजच्या घडामोडींसाठी कट टू कटला सबस्क्राईब करा.